नमस्कार मंडळी, मधल्या भुकेसाठी काहीतरी खावंसं वाटतं त्यावेळेस आपण हे लाडू बनवून ठेवू शकतो, जे करून आपण केव्हाही खाऊ शकू. चला तर पटकन सुरुवात करूया. त्यासाठी एक काय करायचे, चुरमुरे जे आहेत ते आपल्याला हलकेसे गरम करून घ्यायचे आहेत. म्हणजे थोडंसं पावसाचं वातावरण आहे त्यामुळे ते थोडेसे मऊ पडतात, त्यामुळे जरा गरम केले की मस्त असं कुरकुरीत होतात. सो त्याला आपल्याला चांगले कुरकुरीत होईपर्यंत शेकून घ्यायचं आहे. हे बघू शकता मस्त चांगले असे आता हे भाजलेले आहेत किंवा गरम झालेले आहेत, त्याला काढून घेऊयात. आता याच पॅनमध्ये आपल्याला साधारण आपण इथे 4 वाट्या चुरमुरे घेतलेले आहेत. त्याच वाटीने 1 वाटी प्रमाणात गूळ आपल्याला घ्यायचा आहे. चमचाभर तूप टाकून घ्यायचे आणि त्यामध्ये 1 वाटीभर गूळ जो आहे तो आपण इथे टाकून घेतलेला आहे. आता त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि त्याला चांगलं पातळ होऊ द्यायचं. व्यवस्थित त्याला त्याचा पाक तयार व्हावा इथपर्यंत आपल्याला त्याला चांगलासा पातळ होऊ द्यायचं आहे. आता इथे बघू शकता चांगलासा फेस यायला सुरुवात झालेली आहे. जेव्हा एकदम चांगल्या प्रकारे त्याला फेस यायला सुरुवात होईल तेव्हा समजायचं की आपला जो हा गुळाचा पाक आहे तो बनवून तयार झालेला आहे लाह्यामध्ये टाकण्यासाठी, चुरमुऱ्यामध्ये टाकण्यासाठी. तर इथे बघू शकता मस्त चांगलासा फेस वर येतोय. तर एक वाटीमध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये हा थोडासा पाक जो आहे केलेला आपला तो त्यामध्ये टाकायचा. जर त्याची गोळी होत असेल तर समजायचं की हा पाक तयार झालेला आहे, त्यामध्ये आपण चुरमुरे टाकणार आहोत. सो बघू शकता इथे चांगला पाक तयार झालेला आहे. त्याला मी पाण्यामध्ये थोडंसं टाकते. हे बघा आता याची गोळी होती की नाही ते पाहूयात. हे बघा चांगल्या प्रकारे जी आहे ती याची गोळी तयार होती आहे. आणि आता गॅस जो आहे तो आपल्याला लो करायचा आहे आणि त्यामध्ये जे चुरमुरे आपण भाजून घेतलेले आहेत ते त्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत आणि व्यवस्थित चांगल्या प्रकारे जे आहे त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. चांगल्या प्रकारे गॅस आपण बंद केलेला नाही, हवं तर बंद करू शकतो, परंतु इथे थोडंसं तो पातळ राहील गरमीमुळे, त्यामुळे मी चालू ठेवलेला आहे आणि थोड्या वेळाने आपण त्याला लगेच बंद करून घेऊयात. आता इथे चांगलंसं मिक्स झालेलं आहे, तर आपण आता गॅस जो आहे तो बंद करून घेऊयात. हे बघू शकता एकदम मस्त प्रकारे जे चुरमुरे आहेत ते व्यवस्थित असं त्या पाकामध्ये भिजलेले आहेत. तुम्हाला असं वाटत असेल की पाकात गेल्यावर त्या मऊ पडतील वगैरे, अजिबात मऊ पडत नाही, ते एकदम कुरकुरीत अशा राहतात. पावसाळ्याचं सुद्धा एकदम चांगल्या प्रकारे हे लाडू राहतात, चवीला मस्त असे लागतात. लहान मुलं तर आवडीने खातील, नक्कीच ट्राय करून बघा. आता ताटलीला थोडंसं तूप लावून घेतलं आहे आणि त्यामध्ये जे चुरमुरे आहेत ते आपण काढून घेतलेले आहेत. इथे चांगले असे गरम असतात कारण गुळाचं आहे, त्यामुळे पोळायची शक्यता जास्त असते. सो हाताला थोडंसं पाणी लावून आपल्याला त्याला वळून घ्यायचं आहे. इथे काढते वेळेस सुद्धा खूप सारे चटके मला बसलेले आहेत, त्यामुळे लाडू वळते वेळेस अगदी थोडंसं तरी पाणी आपल्या हाताला लावून घ्या, जेणेकरून ते आपल्याला वळताना सोपे जातील. सो इथे मी ते चांगलंसं काढून घेतलेलं आहे. आता अगदी थोडंसं पाणी आपल्या हाताला मी लावून घेतलेलं आहे.
आणि लाडू वळायला सुरुवात केलेली आहे. लहान मोठी साईज आपल्या आवडीनुसार आपण करू शकतो. गरम असतं त्यामुळे थोडंसं सावकाश करा, जेणेकरून चटका बसणार नाही. सो इथे मस्तपैकी आपले जे लाडू आहेत ते बनवून तयार झालेले आहेत. असेच सगळे लाडू जे आहेत ते आपण बनवून घेणार आहोत. आणि इथे साधारण 14 लाडू 4 वाट्या लाह्यांपासून तयार झालेले आहेत. एकदम कुरकुरीत होतात आणि बघू शकता अजिबात तुटत किंवा फुटत नाहीत जोपर्यंत आपण त्याला दाताने खात नाही. चवीला मस्त लागतात आणि कुरकुरीत असे होतात. सो नक्कीच ट्राय करून बघा ही रेसिपी. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.